तर नमस्कार मंडळी, आज आहे शिवमहापुराण कथेचा दुसरा दिवस आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे की शिवमहापुराण कथेसाठी आलेले जे भाविक भक्त आहेत त्यांची जेवणाची व्यवस्था कशी असते, येथे जेवण आपल्याला कसं मिळतं आणि जेवणासाठी जे आपण जे इथे भंडारा चालू असतो, रोज नवनवीन जे अन्नदाते असतात ते इथं आपला सहभाग नोंदवतात. आपल्या परीने जे स्वयंपाकाला जे स्त्रिया वगैरे असतात येथील गावामधील ते येतात आणि आपला हातभार नोंदवून सनी आपलं इथे थोडासा पुण्याचा वाटा घेतात. तर आपण बघू शकत शकतात की येथे आपल्या जे घरगुती पारंपरिक पद्धतीने जे आपण जेवण बनवतो त्याच पद्धतीने येथे सार्वजनिक जे स्वयंपाक चालू आहे आणि या महिला ज्या आहे या आपल्या पोळ्या बनवत आहेत. जे मोठमोठे इथे चुले लावलेले आहेत. तर मंडळी, रोज जरी इथे पाच ते सहा लाख लोक जरी आले तरी इथे अन्नदान हे असंच याचप्रमाणे अवितरित चालू असतं. आणि अन्नदान हे तुम्ही जेव्हाही याल, दिवसभर केव्हाही आले तर इथे जेवण करून जाऊ शकतात. आणि जेवण हे आपल्याला स्वतःच्या हाताने घ्यावं लागतं आणि स्वतः इथं आपल्याला जेवणाची जे भांडे वगैरे प्लेट्स असतात या घेऊन सनी जेवण झाल्यानंतर ज्या प्लेट्स असतात त्या धुवून सनी प्र प्रत्येकाला तेथं ठेवावे लागतात. कारण एवढा मोठा सार्वजनिक भंडारा हा आपल्याला आपल्या पारंपरिक आणि धार्मिक सणांमध्येच पाहायला मिळू शकतो. परमपूज्य पंडितजी प्रदीपजी मिश्रा यांच्या मधुरवाणीतून जो शिवमहापुराण कथा चाळीसगावला चालू आहे तेथे हा भव्य दिव्य जो भंडाऱ्याचा कार्यक्रम आहे हा रोज चालू असतो. दहा ते पंधरा एकरमध्ये या संपूर्ण कार्यक्रमाचं फक्त स्वयंपाकगृह बनवलेलं आहे. तर आपण विचार करू शकता या कार्यक्रमाचं संपूर्ण मॅनेजमेंट कसं झालेलं असेल. या ठिकाणी कमीत कमी तीस ते चाळीस अशा ढेप असतात, त्यावरती जे ॲल्युमिनियमचे चाळीस चाळीस पन्नास पन्नास जे पातेले ज्यांचं आपण जर बघितलं तर शंभर शंभर लिटर हे एवढं कॅपॅसिटी असते. यांच्यामध्ये आपल्याला रोज या प्रकारचा स्वयंपाक बनवला जातो. आणि स्वयंपाकाचं जे नियोजन आहे ते येथे जे अन्नदाते जे श्रम द्यायला जे महिला वगैरे येतात त्याच करत असतात. आणि खूप म्हणजे असं वाटत नाही की या येथील ज्या स्थानिक महिला असतात या येऊन समजा स्वयंपाक करतात, येथे मदत करतात.
आपण बघू शकतात की चाळीसगावमधील जे वयोवृद्ध महिला आहे, तरुण वर्ग आहे, हा संपूर्ण या ज्या महिला मुली येथे येऊन सनी आपला अन्नदानामध्ये जो आपण थोडीशी मदत का होईना येथे करत आहेत. आणि जेवणानंतर ज्या येथे आपले जे भाविक भक्त आहे यांना आपल्या हातून या ज्या प्लेट्स असतात या स्वतः धुवून येथे ठेवावे लागतात.